नमस्कार, मी प्राध्यापक राजेंद्र मारुती घारगे देशमुख, मुक्काम पोस्ट वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा. चार वर्षापूर्वी या ऊसाची मी लागण केलेली आहे आणि आतापर्यंत ह्या ऊसाला चौथ्या वर्षी सॉईल कल्चरचे मी फक्त तीन डोस सोडलेत. तेवढ्यावर या ऊसाची एवढी ग्रोथ झालेली आहे. आपण हे बघू शकता. हे तीन डोस हां म्हणजे एक तर हे व्यायाम आहे, दुसरं आहे ते क्रॉप आहे आणि तिसरं आहे ते सॉईल कल्चर ॲक्शन आहे. याचे मी तीन डोस या ऊसाला आतापर्यंत दिलेत. आपण हा ऊस बघू शकताय.